यानंतरची बातमी आहे ती अकोल्यातून. अकोल्यात काही दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी मशागतीची कामं रखडली आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत अकराशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एप्रिलच्या शेवटापासून ते मे महिन्यात अधूनमधून झालेल्या या पावसामुळे जमिनी ओलसर राहिलेल्या आहेत, त्यामुळे मशागतीची कामं खोळंबली आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोला जिल्ह्यात गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडामध्ये पाऊस बरसत आहे, ज्यामुळे शेती पिकासह घरांची पडझड सुद्धा झाली होती. दरम्यान आजही अकोला जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस बरसला आहे. तसेच विजेच्या कडकडामध्ये बऱ्याच ठिकाणी नुकसान होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. दरम्यान अकोला जिल्ह्यात आतापर्यंत अकराशे मिमी पाऊस म्हणजे मिलीमीटर पाऊस बरसला आहे आणि अकोला जिल्ह्यात ब्याऐंशी गावे हे नदीकाठची असल्यामुळे ते बाधित होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. दरम्यान नऊशे नऊ हेक्टर पिकाचा अहवाल जिल्हा अधिकारी अजित कुमार यांनी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे सादर केला होता. आता विजेच्या कडकडामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी वीज पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत वीज कुठेही पडू नये, बी एस एन एल यंत्र असेल किंवा शासकीय इमारत असेल या ठिकाणी वीज अटकाव यंत्र जिल्हा अधिकारी अजित कुमार यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लावण्यात आला आहे आणि या यंत्रामुळे वीज चा बचाव आणि सुरक्षा होणार आहे. दरम्यान आता शेती या पावसामुळे शेती मशागतीच्या कामाला वेग आला आहे. काही प्रमाणात आज पाऊस बरसल्यामुळे काही ठिकाणी जे कामे होते ते थांबवली आहेत. दरम्यान आज दीड तास पाऊस अकोला शहरात बरसला आहे, ज्यामुळे नदी नाले ओसंडून वाहले आहेत. दरम्यान या नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा यापूर्वी जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. कुठलीही सध्या स्थितीत जीवितहानी झालेली नसल्याची माहिती सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे. एकंदरीत आतापर्यंत ब्याऐंशी वर्षाचा रेकॉर्ड या पंधरा दिवसाच्या पावसाने मोडीत काढला आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेचा योगेश सिरसाट, NDTV Marathi, अकोला.
दरम्यान पुण्यातून पुढची बातमी पाहूया. पुणे वेधशाळेनं अंदाज दिल्याप्रमाणे पुणे जिल्ह्यातही कालपासून पावसाचं ठिकठिकाणी रौद्ररूप दिसतंय. पुणे शहरात सगळीकडेच पाणी पाणी झालेलं आहे रस्त्यावर, त्यामुळे वाहतूक कोंडी होती आहे. ग्रामीण भागांमध्ये शेतपिकांचं मोठ्या प्रमाणावर पावसामुळे नुकसान झालेलं आहे. या सगळ्या बाबींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
काल पुणे वेधशाळेने पुणे जिल्हा आणि पुणे शहर अशा सगळ्या भागाकरता रेड अलर्ट दिला होता. त्या प्रकारे कालपासून मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे. पुणे शहराला पावसाने झोडपलं, त्यासोबतच पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पुणे शहराचं जर पाहिलं आपण तर पुणे शहरामध्ये जो मुसळधार पाऊस पडतोय त्याच्यामुळे ठिकठिकाणी अनेक नुकसानीच्या घटना पाहायला मिळत आहेत. विशेषतः काल झाडपडीची घटना घडून त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. ठिकठिकाणी जे नाले आहेत ते तुडुंब भरून वाहताना दिसत आहेत. नाले तुंबले आहेत, त्याचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. रस्त्यावरचं पाणी हे बाहेर जाऊ शकलेलं नाही, त्याच्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. यामुळे पुणेकरांना जी समस्या आहे ट्रॅफिकची ती अधिकच भेडसावू लागली. या सगळ्यामधून मार्ग काढत कुठे नागरिक थोडीशी उसंत घेत नाही, तो पाऊस सातत्याने पडतोय, त्याच्यामुळे जो वीज पुरवठा खंडित होतोय त्याला देखील सामोरं जावं लागतंय. याचप्रमाणे पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये देखील स्थिती तशीच आहे, कारण सगळ्या तालुक्यांमध्ये हा पाऊस पडताना दिसतोय आणि शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेषतः जो पश्चिम भाग आहे घाटमाथ्यावरचा, त्या ठिकाणी अनेक नुकसानीच्या घटना घडलेल्या आहेत. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये जिथे माळींची दरड कोसळली होती त्या भागामध्ये डिंबे धरणाच्या पासून जाणारा रस्ता आहे तो खचला, त्याच्यामुळे जवळजवळ पंचवीस ते तीस गावांचा संपर्क तुटलेला आहे. अशा प्रकारे आदिवासी भागात अनेक गावांना याचा फटका बसलेला आहे. हा जो मुसळधार पाऊस पडतोय त्याच्यामुळे भीमा नदी असेल, इंद्रायणी नदी असेल, नीरा नदी असेल, या सगळ्या भागामधून जो पाऊस पडतोय त्याच्यामुळे दुथडी भरून या नद्या वाहत आहेत आणि नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.